अंबरनाथ पश्चिमेकडील बुवापाडा परिसरात काही विधवा महिलांच्या घरांची अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. याची माहिती मिळताच शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी तात्काळ बुवापाडा परिसराची पाहणी केली. पाहणी दरम्यान ज्या घरांची दुरावस्था आढळली त्या घरांना तात्काळ नवीन घर बांधून देण्याचे आश्वासन दिले गेले. त्यांनी सांगितले की येत्या महिन्याभरात या घरांचे काम पूर्ण होईल. वाळेकर कुटुंबियांच्या या मदतीमुळे निराधार महिलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आले आहेत. वाळेकर कुटुंब अनेक वर्षापासून अंबरनाथमधील गोरगरिबांना मदतीचा हात देत आहे. यापूर्वीही त्यांनी अनेक गरिबांना घरे बांधून दिली आहेत, ज्यामुळे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जाते. या कार्यक्रमाचे भूमिपूजन उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना राजेंद्र वाळेकर यांनी सांगितले की त्या महिलांना त्यांच्या घरातच दुकानं सुरू करण्यास मदत करू, ज्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल. याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे. आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच सर्वात मोठा धर्म असतो. आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई, मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना ही चार अक्षर आहेत, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. यांची खूप हालाकीची परिस्थिती होती म्हणून गेल्या वर्षी सुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळे घरं बनतायत. त्याच्या मागचा उद्देश काही नाहीये, ना मतदान आहे ना काही नाहीये. ज्याला जिकडे मतदान करायचं तिकडे करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, 25 मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं 8 आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे 3 घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्याचा मागचा काही उद्देश नाहीये, फक्त गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे. त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागे कसलाच उद्देश नाही.
मेरी मजबूरी है, मेरा कोई कमाने वाला नहीं है, मैं क्या करूँ करके वाले साहब ने बनाए हैं घर, उनका शुक्र है।